मित्रांनो, तुम्ही पण जर पैसे पाठवण्यासाठी किंवा रिसीव्ह करण्यासाठी तुमच्या आईवडिलांचं जर अकाउंट वापरत असाल आणि तुम्ही परेशान झालात तर तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे. तुम्ही आता तुमचं स्वतःचं देखील बँक अकाउंट काढू शकणार आहात, ते पण झिरो बॅलन्स सेव्हिंग अकाउंट. हे अकाउंट फॅमपेचं झिरो बॅलन्स सेव्हिंग अकाउंट आहे. यामध्ये तुम्ही विना पॅन कार्डचं देखील अकाउंट काढू शकणार आहात. फक्त तुम्हाला आधार कार्ड द्यायचं आहे. व्हेरिफिकेशन वगैरे केलं की लगेच तुमचं फॅमपेचं जे काही झिरो बॅलन्स बँक अकाउंट आहे ते ओपन होईल. पण बघा, तुम्ही जर फक्त आधार कार्डच्याच माध्यमातून व्हेरिफिकेशन करून बँक अकाउंट जर काढलं तर त्यावर काही लिमिटेशन तुम्हाला लागणार आहेत. पण जर तुमच्याकडे पॅन कार्ड जर असेल, अवेलेबल असेल, काढलं असेल तर तुम्ही पॅन कार्ड देखील यामध्ये ॲड करू शकता. जेणेकरून बघा, फक्त जर पॅन कार्ड जर तुम्ही सोबत ॲड केलं तर तुम्हाला कोणत्याही स्वरूपाची लिमिट जी काही आहे ती तुम्हाला यामध्ये बघायला भेटणार नाही. सोबतच तुमचं वय जर अठरा वर्षापेक्षा कमी असेल तरी देखील हे तुम्हाला बँक अकाउंट या ठिकाणी काढता येणार आहे. त्याविषयीच फॅमपेचं जे काही झिरो बॅलन्स सेव्हिंग अकाउंट आहे ते कसं काढायचं त्याची स्टेप बाय स्टेप माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बस, सर्वप्रथम तुम्हाला पहिल्यांदा प्ले स्टोअरवर यायचं आहे आणि फॅमपेचा हा जो काही ॲप आहे तो तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इन्स्टॉल झाल्यावर ओपन करायचं आहे ॲपला. या प्रकारे ॲपचा डॅशबोर्ड दिसेल. नंतर एंटर फॅम ॲप या बटनावर क्लिक करायचं आहे. मग ॲप ओपन झाल्यावर या ठिकाणी एंटर फोन नंबरच्या जागी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर हा जो खालचा ॲरो आहे त्यावर क्लिक करायचा आहे. मग तुम्हाला एस एम एसच्या माध्यमातून तुमचा फोन नंबर व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यासाठी verify by S M S या बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी एस एम एससाठी परमिशन विचारली जाईल, त्या ठिकाणी तुम्हाला अलाव करायचं आहे. नंतर अशा प्रकारे फॅमपेद्वारे तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी व्हेरीफाय केला जाईल. एकदा का फोन नंबर व्हेरीफाईड असा मेसेज आला की मग खाली तुम्हाला कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला या ठिकाणी ईमेलद्वारे अकाउंट क्रिएट करायचं आहे. त्यासाठी तुम्ही व्हेरीफाय विथ गुगल या बटनावर क्लिक करून देखील तुमचं अकाउंट जे आहे ते क्रिएट करू शकता. क्लिक केल्यानंतर तुमच्या फोनवर जे काही ईमेल I D आहे ते तुमच्यासमोर येतील. त्यापैकी ज्या ईमेल I डीद्वारे तुम्हाला अकाउंट काढायचं आहे ती ईमेल I D select करा. मग थोडंसं लोडिंग घेईल आणि त्यानंतर अशा प्रकारे तुमचा जो काही ईमेल आहे तो देखील या ठिकाणी व्हेरीफाय केला जाईल. पुढे मग तुम्ही ॲटोमॅटिक रिडायरेक्ट व्हाल आणि त्यानंतर अशा प्रकारचं एक पेज नवीन ओपन होईल. इथे तुम्हाला एस एम एस अलर्ट सोबतच ईमेल अलर्ट, पुश नोटिफिकेशन हे काही दिलेलं आहे. यामध्ये तुम्हाला फॅमपेचे अलर्ट कसे पाहिजे आहे ते निवडायचं आहे. या ठिकाणी मी एस एम एस अलर्ट आणि ईमेल अलर्ट हे दोनच ऑन करतो, कारण हे दोन फ्री आहेत. बाकी ऑप्शन पेड आहेत, तुम्हाला पैसे द्यावे लागतील. त्यामुळे मी या ठिकाणी दोनच ऑप्शन या ठिकाणी फ्रीचे जे ऑप्शन आहेत तेच या ठिकाणी अनेबल करत आहे. आता इथं आपल्याला फॅमपेचं जे काही अकाउंट आहे ते फुल्ली ॲक्टिव्ह करण्यासाठी या ठिकाणी के वाय सी करावी लागेल. त्यासाठी या ठिकाणी के वाय सीचा जो ऑप्शन दिलेला आहे त्यावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर डबल एकदा लोडिंग घेईल आणि त्यानंतर अशा प्रकारचं एक नवीन पेज ओपन होईल.
इथे तुम्हाला प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. मग तुमचं आधार व्हेरिफिकेशनचं पेज ओपन होईल. या ठिकाणी के वाय सी करत असताना तुमच्या जवळ आधार आणि पॅन कार्ड असणं आवश्यक आहे. तुमचं जर वय अठरा वर्षापेक्षा कमी असेल तर तुम्हाला पॅन कार्ड लागणार नाही, फक्त आधार कार्डवर तुमचं काम होऊन जाईल. पण जर तुमचं वय अठरा वर्षापेक्षा जास्त असेल तर मात्र तुम्हाला आधार आणि पॅन कार्ड हे दोन्ही डॉक्युमेंट द्यावे लागणार आहेत. आता इथं बघा, आधारचं व्हेरिफिकेशन होत आहे. डिजिलॉकरद्वारे आधार व्हेरिफिकेशन केलं जातं. त्यासाठी आपल्याला सिम्पली प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. आधार व्हेरिफिकेशन डिजिलॉकर पेज ओपन झालं की तिथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. मग तुमच्या आधार लिंक मोबाईलवर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. जर तुमचं डिजिलॉकरचं अगोदरच अकाउंट असेल तर मग तुमच्यासमोर अशा प्रकारे पिन टाकण्याचा ऑप्शन येईल. पण जर अकाउंट जर नसेल तर तुम्हाला या ठिकाणी अकाउंट बनवावं लागेल. या ठिकाणी मी आता पिन टाकून घेतो. अशा प्रकारे डिजिलॉकरचा सिक्युरिटी पिन टाकल्यानंतर डन या बटनावर क्लिक करायचं आहे. थोडंसं लोडिंग घेईल आणि त्यानंतर मग डिजिलॉकरचं हे पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला इश्यू डॉक्युमेंट्स याच्या बाजूला जे टिक मार्कचा ऑप्शन आहे त्यावर टिक करायचं आहे. त्यानंतर खाली सर्व माहिती एकदा वाचून घ्यायची आहे. नंतर अलाव या बटनावर क्लिक करायचं आहे. परमिशन दिल्यावर या ठिकाणी डिजिलॉकरचा असा एक पॉपअप मेसेज येईल. इथं तुम्ही बघू शकता आधार व्हेरिफिकेशन कम्प्लिटेड असा मेसेज आलेला आहे. म्हणजे आपल्या या ठिकाणी आधार व्हेरिफिकेशन आता कंप्लीट झालं आहे. आता आपल्याला प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक पॉपअप मेसेज येईल. या ठिकाणी बघा, your current K Y C address या ठिकाणी दिलेला आहे. तुमचं नाव, जन्मतारीख आणि ॲड्रेस या ठिकाणी आहे. माहिती बरोबर असेल तर I declare यावर टिक मार्क करायचा आहे. टिक केल्यानंतर प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. मग अशा प्रकारे पहिली जी आपली आधार व्हेरिफिकेशनची स्टेप आहे ती कंप्लीट होईल. त्यानंतर मग आपण दुसऱ्या स्टेपमध्ये याल. या ठिकाणी बघा, व्हेरीफाय पॅन ही आपली दुसरी स्टेप आहे. पॅन व्हेरिफिकेशनसाठी व्हेरीफाय पॅन या बटनावर क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला इथं एंटर पॅन नंबरच्या जागी तुमचा जो काही पॅन कार्डचा नंबर आहे तो ठिकाणी टाकायचा आहे. पण बघा, तुमचं जर पॅन कार्ड नसेल आणि तुम्ही अठरा वर्षापेक्षा कमी वयाचे असाल तर तुम्हाला हे पॅन कार्डची जी काही स्टेप आहे ती येणारच नाही. माझं वय अठरा वर्षापेक्षा जास्त आहे त्यामुळे मला पॅन कार्डचा ऑप्शन येतो आहे. परंतु आधारवरील डी ओ बीनुसार तुमचं जर वय अठरा वर्षापेक्षा कमी असेल तर तुम्हाला पॅन कार्ड द्यायची गरज नाही आहे, ते तुम्हाला ऑप्शनल असेल. आता या ठिकाणी मी पॅन नंबर टाकलेला आहे. अशा प्रकारे पॅन कार्डचा नंबर टाकला की नंतर कन्फर्म या बटनावर क्लिक करायचं आहे. थोडंसं लोडिंग घेईल आणि नंतर डायरेक्ट तुमची पॅन व्हेरिफिकेशन जी काही स्टेप आहे ती कंप्लीट होईल. पुढे मग तुम्हाला तिसऱ्या स्टेपमध्ये व्हिडिओ के वाय सी करायची आहे. या ठिकाणी बघा, verify via quick video call ही आपली तिसरी स्टेप आहे. व्हिडिओ कॉलद्वारे फॅमपेचे जे काही अधिकारी असतील तेच तुमचं लास्टली व्हेरिफिकेशन या ठिकाणी करणार आहेत. त्यासाठी मग फॅमपेची जी काही व्हिडिओ के वाय सी आहे ती करण्यासाठी तुम्हाला व्हेरीफाय वाया व्हिडिओ कॉल या बटनावर क्लिक करायचं आहे. मग तुम्ही एका ब्राउझरवर रिडायरेक्ट व्हाल. आता इथे बघा, अशा प्रकारे welcome to video K Y C असं पेज ओपन झालेलं आहे. या ठिकाणी सुरुवातीला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत.
यामध्ये तुम्हाला व्हिडिओ के वाय सीच्या दरम्यान पॅन कार्ड जवळ ठेवायचं आहे आणि सोबतच आधार कार्ड पण जवळ ठेवायचे, जेणेकरून व्हिडिओ के वाय सी दरम्यान फॅमपेचे जे काही अधिकारी असतील ते जे प्रश्न विचारतील त्याचं तुम्हाला योग्य उत्तर द्यायचं आहे. आता आपल्याला video K Y C on करण्यासाठी स्टार्ट जर्नी हे जे खालचं बटन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. मग तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमची पॅन कार्डची जी काही फ्रंट साईड आहे ती मागच्या कॅमेऱ्याने कॅप्चर करायची आहे. त्यानंतर मग यूज this photo या बटनावर क्लिक करायचं आहे. नंतर मग थोडंसं लोडिंग घेईल. या दरम्यान तुमची जी काही पॅन कार्डची डिटेल्स आहे ती या फोटोद्वारे चेक केली जाईल. मग तुम्हाला व्हिडिओ के वाय सीसाठी कोणती भाषा निवडायची आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये मी आता मराठी सिलेक्ट करतो. अशा प्रकारे भाषा सिलेक्ट केली की नंतर मग सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. मग तुमच्याकडून कॅमेरा, लोकेशन आणि मायक्रोफोनचे जे काही परमिशन्स आहे ते तुमच्याकडून घेतली जाईल. त्यानंतर तुम्ही नवीन पेजवर रिडायरेक्ट व्हाल. इथे तुम्हाला थोडंसं वाट पाहायची आहे. होल्ड ऑन असं दिलेलं आहे. इथं सुरुवातीला तुमचं इंटरनेट तपासलं जाईल, म्हणजे तुमचं इंटरनेट कनेक्शन स्ट्रॉंग आहे की नाही हे पाहिलं जाईल. नेट कनेक्शन चेक केल्यानंतर तुम्ही व्हिडिओ कॉलच्या पेजवर जाल. या ठिकाणी मग अशा प्रकारे तुमची व्हिडिओ कॉलची जी काही प्रोसेस आहे ती सुरू होईल. सुरुवातीला तुम्हाला व्हेरिफिकेशन नंबर सांगायचा आहे. नंतर मोबाईलच्या मागच्या कॅमेऱ्याने पॅन कार्डची फोटो काढून घ्यायची आहे. मग सेल्फी कॅमेऱ्याने तुमची स्वतःची फोटो काढली जाईल. त्यानंतर तुम्हाला आधारनुसार जो काही तुमचा ॲड्रेस आहे तो तुम्हाला सांगायचा आहे. मग अशा प्रकारे थोडक्यात व्हिडिओ के वाय सी जी काही प्रक्रिया आहे ती पूर्ण होईल. मग अशा प्रकारे तुमच्या मोबाईलवर रिव्ह्यू इन प्रोग्रेस असा एक मेसेज येईल आणि तुमची व्हिडिओ के वाय सी जी काही प्रोसेस आहे ती कंप्लीट होईल. एकदा का video K Y C complete झाली की नंतर तुम्ही डायरेक्ट फॅमपेचा जो काही ॲप आहे त्यावर तुम्ही रिडायरेक्ट व्हाल. अशा प्रकारे आता फॅमपेचं अकाउंट ओपन झाले, पण तुम्हाला अजून एक काम करायचं आहे, ते म्हणजे बँक अकाउंट लिंक करणं. या ठिकाणी तुम्हाला लिंक बँक अकाउंट या बटनावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये तुमच्या बँकेचं नाव शोधायचं आहे तुम्हाला आणि त्यावर क्लिक करायचं आहे. फॅमपेचं अकाउंट काढण्यासाठी जो काही तुम्ही मोबाईल नंबर वापरलेला होता तो जर मोबाईल नंबर तुमच्या बँकेशी लिंक असेल तर डायरेक्ट मग तुमची जे काही सर्व डिटेल्स आहे या ठिकाणी फेच होईल आणि त्यानंतर डायरेक्टच तुमचं जे काही बँकेचं अकाउंट आहे त्या ठिकाणी फॅमपेसोबत लिंक हे केलं जाईल. नंतर तुम्हाला वॉलेटवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा तुमचा वॉलेटचा क्यू आर हा देखील जनरेट झालेला आहे. सोबतच तुमची U P I I D ही देखील आलेली आहे. सोबतच बघा क्यू आरच्या बाजूलाच फॅमेक्स कार्डचा ऑप्शन हा देखील दिलेला आहे. या ठिकाणी माय फॅमेक्स कार्ड यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडक्यात बघा अशा प्रकारे तुमचं फॅमेक्सचं जे काही कार्ड आहे ते व्हर्च्युअल स्वरूपात अशा प्रकारे तुमच्यासमोर दिसून येईल. हे व्हर्च्युअल कार्ड आहे, परंतु तुम्हाला जर फिजिकल स्वरूपात मेटल कार्ड पाहिजे असेल तर तुम्ही इथूनच ऑर्डर कार्ड यावर क्लिक करून तुमचं जे काही फॅमेक्स कार्ड आहे ते तुम्ही पोस्टाने मागवू शकता. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे मंथली स्पेंडिंग आणि लिमिट काय आहे त्याची माहिती आता आपण घेऊया. या ठिकाणी बघा फॅमपेचं जे काही फॅमेक्स कार्ड आहे त्यावर तुम्हाला लिमिट हे देखील पाहायला मिळणार आहे. जर तुम्हाला पैसे ॲड करायचे असतील किंवा स्पेंड करायचे असतील तर या ठिकाणी तुम्हाला पाच हजार रुपयाची लिमिट ही असणार आहे. पण जर तुम्हाला हे लिमिट वाढवून पाहिजे असेल ती पण तुम्हाला करता येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला फक्त एनेबल हायर डिपॉझिट लिमिट यालाच ऑन करायचं आहे. जर तुम्ही ऑन केलं तर तुमची जी काही पाच हजार रुपयाची लिमिट होती ती वाढून एक लाख रुपये महिना ही लिमिट होणार आहे. पण यासाठी तुम्हाला एकोणचाळीस रुपयाची फी ही द्यावी लागणार आहे. यामध्ये सुरुवातीच्या पाच हजार रुपयावर मंथली फी ही झिरो असणार आहे.
त्यानंतर सेकंड दुसऱ्या महिन्यामध्ये पाच हजार ते दहा हजार रुपयापर्यंत तुम्ही जर पेमेंट केलं तर तुम्हाला एकोणचाळीस रुपये फी लागणार आहे. तुम्ही जर दहा हजार ते पन्नास हजार रुपयापर्यंत जर पेमेंट केलं तर तुम्हाला प्रत्येकी पाच हजार रुपयावर दहा रुपये फी ही द्यावी लागणार आहे. आणि शेवटी जर तुम्ही पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त पेमेंट जर केलं तर तुम्हाला त्यावर कोणत्याही स्वरूपाची ॲडिशनल जी काही फी आहे ती द्यायची गरज नाही आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही अंडर एटी जर असाल तर तुम्हाला फॅम्पेचं जे काही झिरो बॅलन्स सेव्हिंग अकाउंट आहे ते तुम्हाला अशा प्रकारे काढता येणार आहे. महत्त्वाची अशी माहिती होती. व्हिडिओ जर आवडला असेल त्या व्हिडिओला थम्सअप द्या, सोबतच तुमच्या मित्रांना पण हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.